हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? तर असेच मस्त खा आणि स्वस्त राहा. मी प्रियांका तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते चॅनलवर. आणि आज आम्ही एका लग्नासाठी निघालेलो आहोत. तसं तर माझा लग्नाला जाण्यासाठी अजिबात प्लॅन नव्हता. सचिन एकटेच जाणार होते, पण मुलं 2 दिवसापासून आजारी आहेत. सर्दी खोकला असं व्हायरल इन्फेक्शन झालं त्यांना. तर आमचे जे फॅमिली डॉक्टर आहेत ते गावाकडे असतात आणि लग्न पण तिकडंच होतं. मग सचिन बोलले की मुलांचं चेकअप पण होईल आणि सगळेच लग्नाला जाऊ. तर ऐनवेळी आमचा असा प्लॅन ठरला होता, म्हणून आम्ही सगळेच जाणार होतो. तसं तर सकाळच्या देवपूजेचं काम सचिनकडे असतं, पण आज आम्हाला बाहेर जायचं होतं आणि गाडी पुसायचं एक काम मोठं त्यांच्याकडे होतं. म्हणून ते मला बोलले, एक तर तू देवपूजा कर किंवा गाडी पुस. पण मी म्हटलं मी देवपूजाच करते, कारण सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि गाडीवर कवर जरी असलं तरी खूप धूळ झालेली असते. मग मला ते परवडणार नव्हतं. म्हटलं मी देवपूजाच करते. मुलांची औषधं शक्यतो असतात घरात, पण घरातली जी औषधं आहेत ते देऊन त्यांना काही फरक वाटत नव्हता. मग म्हटलं उगाच रिस्क नको, कारण त्यांची शाळा पण आता चालू आहे आणि 2-1 दिवसात ॲन्युअल फंक्शन पण आले. मग म्हटलं बंक नको उगाच, म्हणून म्हटलं डॉक्टरकडे चेकअप करून आणावं त्यांचा एकदा. घरातली देवपूजा झाल्यानंतर मी बाहेर तुळशीला पण अगरबत्ती लावून घेतली आणि त्याच्यानंतर ब्रेकफास्टला लागले, कारण मुलं सोबत असल्यावर खाण्यापिण्याची सगळी तयारी करूनच निघावं लागतं. मग मी आमच्यासाठी रात्रीचा जो भात उरला होता तोच गरम केला आणि मुलं सध्या आजारी आहेत, मग त्यांच्या आवडीचं काहीतरी करावं लागतं म्हणजेच ते खातात. आणि मग मी त्यांच्यासाठी साबुदाण्याची खिचडी करणार होते, कारण त्या दोघांनाही साबुदाण्याची खिचडी खूप आवडते. एकीकडे भात परतत होता तोपर्यंत मी साबुदाण्याची खिचडीची तयारी करत होते आणि जास्त तिखट नाही पण मीडियम स्पायसी खातात मुलं, म्हणून 2-3 मिरच्या कट करून घेतल्या. त्याच्यानंतर बटाटा जो आहे तो मी कट करून टाकत नाही खिचडीला, शक्यतो किसूनच टाकत असते, कारण मग तो पटकनही शिजतो आणि खिचडी बनवायला जास्त वेळ लागत नाही.
मुलं आजारी असली तरी आता ती बऱ्यापैकी खेळतात, कारण आता ते थोडेसे मोठे झाले. पण ते जेव्हा लहान होते तेव्हा टाईमटेबल एकदम टाईट व्हायचं जेव्हा ते आजारी असतील तेव्हा. पण आता काही तेवढं टेन्शन राहत नाही. आणि इकडे भात परतून झाल्यानंतर मी खिचडीची तयारी करायला घेतली. आणि मुलांसाठी कोणताही पदार्थ बनवायचा असला तर मी तो शक्यतो तुपात बनवायचा प्रयत्न करते, कारण मग त्याच्यामुळे कोणत्या ना कोणत्या कारणाने त्यांच्या पोटात तूप जातं आणि पदार्थ पण हेल्दी होतो. तर मी इथे तुपात कट केलेली हिरवी मिरची परतून घेतली. नंतर त्याच्यात साबुदाणा आणि शेंगदाण्याचा कूट एकत्र करून टाकला आणि नंतर किसलेला बटाटा टाकून चांगलं परतून घेतलं. नंतर त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि हाय फ्लेमवर चांगली खिचडी परतून घ्यायची आणि नंतर झाकण टाकून थोडा वेळ वाफवून घ्यायची. सोपी जाते खिचडी, एकदम पटकन होते. खिचडी परतत होती तोपर्यंत म्हटलं भांडे घासून घ्यावेत, कारण खायला जरी थोडं बनवलं असलं तरी भांड्यांचा पसारा खूप असतो आणि भांडे पडलेले तसेच मग व्यवस्थित वाटत नाही. म्हटलं मग आधी भांडे घासून घ्यावेत, कारण ते अजूनही गाडी पुसत होते, त्यांची गाडी पुसायची बाकी होती. म्हटलं मग नाश्ता सोबतच करू, तोपर्यंत माझे भांडे पण घासून होतील. माझे भांडे वगैरे घासून झाले तोपर्यंत खिचडी पण परतून झाली होती. मस्त अशी मोकळी आणि मऊ खिचडी झाली होती. त्याच्यानंतर ते पण घरात आले. मग आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त असा नाश्ता केला. शक्यतो आम्ही सगळेजण एकत्र बसून जेवण किंवा नाश्ता करत असतो आणि मग असं एकत्र बसलं की पिल्लं पण छान खातात. आणि आज बाहेर जायचं असल्यामुळे त्यांचं पोट जर भरलेलं असलं तर ते जास्त त्रास देणार नाही, म्हणून आम्ही असं सगळ्यांनी एकत्र मिळून मस्त असा नाश्ता केला. त्याच्यानंतर आम्ही लग्नासाठी जायला निघालो आणि रस्त्याने शेतांमध्ये अजून खूप ग्रीनरी आहे. उन्हाळा जरी चालू झाला असला तरी गहू, मका वगैरे अजून सगळीकडे हिरवगार आहे.
आणि सध्या कारखाना चालू असल्यामुळे ऊसतोडीवाल्यांच्या ह्या बैलगाड्या पण आहेत आणि ह्या आता खूप कमी बघायला भेटतात, कारण आता त्यांची जागा ट्रॅक्टरने घेतलेली आहे. आणि रस्त्याने जाताना आम्हाला जेवढे पण हॉल आज दिसत होते सगळे बुक्ड होते लग्नासाठी, कारण आज खूप लग्न होते. आणि मी साडी वगैरे काही घातली नव्हती, कारण माझ्या सगळ्या साड्या गावाला आहेत. मी फक्त थोडीफार रेडी होऊन निघाले होते आणि तिथं जाऊन मी साडी वगैरे घालणार होते. पिल्लं पण आता जशी मोठी होत चालले तशी हुशार होत चाललेत. ऊन लागतो म्हणून दक्षू हा स्वतःची कॅप स्वतःच घेऊन आला होता. मला लक्षातही नव्हतं, पण तो बरोबर घेऊन आला. त्याच्यानंतर आम्ही आधी गावात गेलो, कारण दक्षूला डॉक्टरकडे चेकअपसाठी न्यायचं होतं आणि हे बोलले मी घेऊन जातो. मग म्हटलं वेळ आहे तोपर्यंत मी आयब्रोज करून येते, कारण बरेच दिवस झाले मी पण आयब्रोज केलेले नव्हते. आणि आम्ही आयब्रोज करून आलो तोपर्यंत त्यांचा डॉक्टरचा चेकअप पण झाला होता आणि ते मेडिकलवरून औषधं घेत होते. व्हायरल इन्फेक्शन आहे असं सांगितलं होतं डॉक्टरनी आणि काही औषधं दिले होते, तेच ते मेडिकलवरून घेत होते. घरी पोहोचल्यावर पहिल्यांदा मी पटकन साडी घालून घेतली, कारण ऑलरेडी खूप उशीर झालेला होता आणि मी अजून आवरायला उशीर केला तर सचिन मला खूप ओरडले असते, म्हणून मी जमेल तशी पटकन साडी घालून घेतली आणि त्याच्यानंतर थोडासा मेकअप केला. मेकअप पण मी जास्त करत नाही, पण माझ्या आयब्रोज खूप थिन असल्यामुळे मी फक्त आयब्रो पेन्सिल लावते आणि त्याच्यानंतर थोडासा मिनिमल मेकअप करते. आयब्रोज सेट केल्यानंतर मी थोडीशी लिपस्टिक लावून घेतली. तसा जास्त मेकअप मला छान दिसत नाही, म्हणून मी एकदम मिनिमल मेकअप करत असते आणि एकदम हलकासा टिंट दिसावा अशी मी थोडीशी लिपस्टिक लावून घेतली. त्याच्यानंतर लावली कॉम्पॅक्ट पावडर, फक्त मेकअप सेट व्हावा याच्यासाठी, कारण याच्या आधी मी स्किनला फक्त मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावलेलं आहे, पण स्किन थोडीशी प्रेप दिसावी म्हणून मी कॉम्पॅक्ट पावडर लावून घेतली. त्याच्यानंतर वेळ येते टिकलीची आणि माझ्याकडे जास्त मोठ्या टिकल्या नाहीत, कारण मला ते छान दिसत नाही, म्हणून मी एकदम छोटीशी टिकली लावत असते कायम. आणि टिकली लावून घेतल्यानंतर साडी वगैरे नीट करून घेतली आणि त्याच्यानंतर बांगड्या घातल्या अँड ऑल सेट. आणि मी मेकअप करत होते तोपर्यंत माझ्या बाईने असे उद्योग करून ठेवले होते.
काय केलं हे?
अवतार.
हा?
अवतार केला.
अवतार केला? आयब्रो, आयब्रोला काय लावलं? Where is eyebrow? काय लावलं आयब्रोला?
आपला
माझ्याकडे बघ. परत करशील का असं गंधा बेबी?
नाही. नुसतं आजारी पडतो.
अजून काय बोलले?
अजून पेशंट पेशंट दिलं.
काय दिलं?
पेशंट.
पेशंट तर तूच आहे.
नाही.
औषध दिलं का?
हा.
सारखा आजारी पडतो. आणि पप्पा काय बोलले मग?
पप्पा काय मग?
हसले. मग तुम्ही घरी आले?
हा.
ओके.
ओके.
आणि असा पुढच्या सीटवर बसण्याचा मान मला कधी कधीच मिळतो, कारण इतर वेळी इथे दक्षू बसलेला असतो आणि त्याला जेव्हा दीदीसोबत मस्ती करायची असते तेव्हाच तो मागच्या सीटवर बसतो. आणि ही मस्ती जास्त वेळ चालत नाही, थोडा वेळ मस्ती केली की रडायला पण लागतात.
घरापासून अर्धा तास प्रवास केल्यानंतर आम्ही लग्नाच्या हॉलला जाऊन पोचलो. खरंच खूप उशीर झालेला होता, कारण लग्नाची ॲक्च्युअल वेळ 12:05ची होती, तरी लग्न 12:30ला लागलं आणि आम्ही 1 वाजता पोचलो. लोक घरी जायला निघाली होती आणि आम्ही हॉलकडे जात होतो. आणि या आहेत माझ्या सगळ्या जावा. आम्ही लग्नात पोचलो तेव्हा त्या जेवण करायला गेल्या होत्या. मग मी पहिल्यांदा त्यांच्याकडेच आले. भूक तर काही एवढी नव्हती, कारण आम्ही घरूनच नाश्ता करून निघालो होतो, पण तरी लग्नात गेल्यावर मस्त असं जेवण केलं. जेवण पण खूप छान होतं. जेवण करून झाल्यानंतर आम्ही पुन्हा हॉलमध्ये येऊन बसलो, कारण खूप गरम होत होतं आणि हॉलमध्ये कूलर लावलेले होते. मग आम्ही कूलरसमोर येऊन बसलो आणि निवांत गप्पा मारले. त्याच्यानंतर आम्ही हॉलच्या बाहेर निघालो आणि हिला लगेच आईस्क्रीमचं दुकान मिळालं, तर तिने आईस्क्रीम मागायला सुरुवात केली. मग मी तिला आईस्क्रीम घेऊन दिली आणि त्याच्यानंतर आम्ही सरळ घरी आलो. तर मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.